उदगाव ग्रामपंचायतला बस स्टॅन्डची चिंताच नाही. बस स्टॅन्ड डिजिटल फलकांच्या विळख्यात. उदगाव येथील बस स्टँड असून नसल्यासारखंच आहे. येथे बऱ्याचशा बस थांबतही नाहीत. स्टँडचा परिसर डिजिटल फलकाने व्यापल्याने स्टँडचे अस्तित्व दिसून येत नाही. अलीकडे उदगाव बस स्टँडचे नूतनीकरण करून जोरात उद्घाटन झाले. कुरुंदवाड आगार प्रमुख तसेच गावातील सरपंच, उपसरपंच सहित अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. परंतु येथे बऱ्याचशा बसही थांबत नाहीत आणि स्टँडला संपूर्ण डिजिटल फलक लावून स्टँडचे अस्तित्व दिसत नाही. उदगाव ग्रामपंचायती बस स्टँडचे अस्तित्व जिवंत ठेवण्यामध्ये काही रस नसल्याचे दाखवून दिलं आहे. तरी इथे डिजिटल लावण्यापासून निर्बंध आहेत किंवा निर्बंध लावावेत असे फलक इथे लावणं गरजेचं आहे. डिजिटल लावणाऱ्यास कडक नियम व आर्थिक दंड केल्याशिवाय या प्रकाराला आळा बसणार नाही. यासाठी उदगाव ग्रामपंचायतने पुढाकार घेण्याची चर्चा प्रवासी वर्गातून होतीये. महानकार्य न्यूजसाठी संतोष बिडवे, उदगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.